नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील ननदी येथील जागृत देवस्थान, ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील भाविकांचे श्रद्धास्थान श्री हलसिद्धनाथ देवाची भोमयात्रा मंगळवार दिनांक 7 रोजी मुख्य दिवस आज पहाटे दंडवत सेवा व दुपारी 12 वाजता आंबील घागर मिरवणूक व श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते देवाचे धार्मिक विधी करण्यात आले व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हजारो भक्तांनी भाग घेतला. तर दिनांक 8 रोजी पहाटे कृष्णा डोणे वाघापूरकर यांच्याकडून व सचिन पुजारी नणदी यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे व महानैवेद्याचा कार्यक्रम होईल व बुधवार सायंकाळी नाथांची पालखी प्रदक्षिणा, भंडाऱ्याची उधळण व नारळ उडवण्याचा कार्यक्रम असून यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या काळात ढोल वादन स्पर्धा व धनगरी गायनाचा कार्यक्रम, विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. SB न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.